बीडमध्ये शेवटपर्यंत कळलं नाही की वाल्मिक कराडवर गुन्हा काय येणार आहे, तो तीनशे दोनचा आरोपी होणार आहे की नाही, त्याला मकोका लागणार आहे की नाही, कुठल्याही प्रकारचा आम्हाला जॉईनच होऊ दिलं नाही डॉट. म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करतंय का? अहो, धनंजय मुंडे सरकारमध्ये आहेत, तुम्ही कसली वाल्मिक कराडची चौकशी करता? आम्ही कोणाबरोबरही फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही. तुमच्या बरोबर फोटो आहेत पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही. आम्हाला माहिती आहे अजून त्याचे कोणाकोणाबरोबर फोटो आहे, पण आम्हाला हेही माहिती आहे की त्यांचा आणि त्यांचा काही संबंध नाही. पण तुम्हाला असं म्हणायचं का धनंजय मुंडेंचा आणि त्याचा काही संबंध नाही? आता स्पष्टच बोलतो महाराष्ट्राच्या समोर, मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचंय का की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा काहीच संबंध नाही? Valmik Karad is a serial killer, विकृत आहे तो, सायकोपाथ आहे. रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा वाल्मिक कराड आहे. हे एवढं सगळं बोलून देखील जर तुम्ही गुन्हेगारी वर्तुळाला समर्थन, म्हणजे एकीकडे दाखवायचं मी न्यायालयीन चौकशी करतोय, एस I T करतोय, एस I टीचा अधिकारी धनंजय मुंडे समोर तोंड उघडेल काय? मंत्रिमंडळातला आपला सहकारी येतो, आम्ही कोणालाही सोडणार नाही. अहो, तुम्ही वाल्मिक कराडला मोकळं सोडून टाकलं, त्याला सांगितलं की आम्ही तीनशे दोनचा आरोपी करणार आहोत. अहो, ज्या खंडणीत ही हत्या झाली ती खंडणी मागितलीच आहे वाल्मिक कराडनी. जर वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी? आणि स्वतः मंत्री महोदय ताठ मानेने येऊन जगाला सांगतायत की वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे. हे आम्ही नाही सांगत ना, टीव्ही वरती स्वतः धनंजय मुंडे येऊन सांगतायत. महाराष्ट्राची आज फसवणूक झाली. अपेक्षा होती की आपल्या पाच वर्षाचा रोडमॅप ठरवत असताना न्यायप्रिय मुख्यमंत्री म्हणून माझं नाव घ्या, मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे, विरोधकांवर अन्याय होऊ देणार नाही. हा विरोधकांचा अन्यायावर अन्याय नव्हता. संतोष देशमुखची केस आम्ही सगळे मानवी मूल्यातनं लढत होतो, पण तो आहे बीजेपीचा कार्यकर्ता, तो आमचा कार्यकर्ता नाहीये. कार्यकर्ता आहे तो, पण आमचा नाहीये, ते एका वेगळ्या पक्षाचा आहे. पण आम्ही माणुसकीच्या दृष्टीने ही सगळी केस लढत होतो आणि लढू. ज्या पद्धतीने सरकारने गोल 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 फिरवत या सगळ्या दोन्ही केसेसला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय, हा अश्लाघ्य आहे, हा महाराष्ट्राच्या न्यायप्रिय जनतेवरती अपमान आहे. या दोन्ही केसेसमध्ये मला वाटत नाही हा सरकार न्याय देईल. त्यामुळे आता ही लढाई रस्त्यावर येऊन लढावी लागेल.
सूर्यवंशीची तर केस हास्यास्पद करून टाकली. बिचारा लॉचा विद्यार्थी मेला, तो मेला कसा हे सांगण्याचं धारिष्ट्य देखील सरकारने दाखवू नये. तुम्ही खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगता की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता त्याच्यामुळे माणूस मरतो काय? ब्रेथलेसनेस मुळे माणूस मरतो का? कधी झाला त्याला ब्रेथलेसनेस? किती वाजता झाला ब्रेथलेसनेस? तो मृत कसा काय आला तुमच्या हॉस्पिटलमध्ये? तो किती वाजता मृत पडला? त्याला ब्रेथलेसनेस होता तर तो गेला का जेलरच्या ऑफिसमध्ये? त्याला कुठे झाला ब्रेथलेसनेस? हजार प्रश्न आम्हाला विचारायचे होते, पण हे प्रश्न विचारल्यानंतर सरकार अडचणीत येईल म्हणून अध्यक्षांची अध्यक्ष म्हणून भूमिका न बजावता सरकारचे उजवे हात म्हणून भूमिका बजावली आणि आज लोकशाही मूल्यांना काळीमा फासली गेली, म्हणून आम्ही सगळ्यांनी सभात्याग केलाय. या दोन्ही केसेसमध्ये न्याय मिळणार नाही असं आजच्या आमच्या मनाला खात्री पटू लागली.
धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न आहे का?
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे, कारण का वाल्मिक कराडनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील. कोणाची किती संपत्ती आहे, कोणानी काय केलंय, कोणाचे कुठे लफडी आहेत, सगळं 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 माहित असलेला जगातला एकमेव माणूस हा वाल्मिक कराड आहे. तेव्हा वाल्मिक कराडच्या फोन मधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून वाल्मिक कराडला पण वाचवणार. वाल्मिक कराडला वाचवला तर बाकीचे वाचणार आहेत. अहो पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः सांगतो माझा खास माणूस आहे, काल परवा सांगितलं, आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार, त्या माणसाला बाजूला बसवून. म्हणजे धनंजय मुंडेला देखील हे सरकार घाबरते की काय अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली. जर दहशतीचं राज्य महाराष्ट्रात निर्माण असेल होत असेल तर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे.
एसआयटी चौकशी आणि न्यायालयीन चौकशी.
एसआयटीच्या चौकशीला काही अर्थ नाही. न्यायालयीन जेव्हा ते म्हणतात की पूर्वीची पालेमुळे खळावी लागतील, तर आमचं तेच म्हणणं आहे की तो सिरियल किलर आहे. हे सगळ्या खुनांची मालिका झाली असताना जर तुम्ही म्हणता काहीच संबंध नाही, तर मी साधी एक केस सांगतो. बबन गीते म्हणजे गीते विरुद्ध आंधळे ही मर्डर केस आहे परळीमधली, त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर कोण होता? महाजन. तोच महाजन आज त्या मत्साजोग मध्ये ऑफिसर आहे. त्यांनी महाजनांची पाठराखण केली, बरोबर आहे. पण त्या केसमध्ये तीनशे सात आरोपी वाल्मिक कराड आहे. मग वाल्मिक कराडवरती तेव्हा गुन्हा का नाही दाखल, त्याला अटक का नाही केली आजपर्यंत? आजपर्यंत एवढे वर्ष झाले त्याला का अटक केली नाही? मोका कोणाला लावणार होता ते? त्याला मोकाट सोडला होता, मोकाट. आणि एवढे वर्ष तो मोकाट सोडून फक्त सिरियल किलिंगचं काम करत होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही. त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्या केल्या आहेत. वंजारी म्हणून मी सांगतो तुम्हाला.
असं आहे की मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही. तो म्हणाला एमसीआर मधनं आला. आता एमसीआर मधनं आला, मग एमसीआर मध्ये रात्री त्याला मारलं कोणी, पाठीवर इंजुरी झाल्या कुठनं, त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला कधी, कुठलंही उत्तर मिळालं नाही, आम्हाला विचारताही आलं नाही. श्वासोश्वासाचा त्रास होतो ना, श्वासोश्वासाचा त्रास झाला आणि माणूस लगेच मेला असं तर होत नाही ना. ब्रेथलेसनेस हे डेव्हलपिंग हे असतं, ते डेव्हलप होत जातं. अचानक श्वास कोंडले गेला असं तर होत नाही, इमिजिएट मरत नाही श्वासोश्वासाच्या त्रासानंतर. हे सगळा खोटारडेपणा या सरकारने केलाय. लाज वाटते की अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनांमध्येही जर सरकार राजकारण करणार असेल तर हे दुर्दैव आहे. या सरकारची पुढील वाटचाल किती कशी असणार आहे हे आज स्पष्ट झालं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.